कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray यांनी शनिवारी पनवेलमध्ये घेतलेल्या सभेत रायगडमधील अनधिकृत डान्स बारवर कडकडून टीका केली आहे. छत्रपतींच्या राजधानीत असे बार कसे सुरू असा थेट सवाल त्यांनी उपस्थित केला. राज ठाकरेंच्या इशाऱ्यानंतर केवळ काहीच तासात मनसे कार्यकर्ते सक्रिय झाले आणि शनिवारी मध्यरात्री पनवेल तालुक्यातील कोन गावातील नाईट रायडर या लेडीज बारवर धडक कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत बारमधील फर्निचरची फोडाफोड करण्यात आली. तसेच हा बार रात्री 12 वाजेपर्यंत सुरू असल्याचं देखील उघड झालं आहे. राज ठाकरेंनी शेतकऱ्यांच्या जमिनींचा मुद्दा उपस्थित करत अमराठी बार मालकांविरोधात नाराजी व्यक्त केली होती. त्याच्या तात्काळ परिणामस्वरूप ही कारवाई घडल्याचं बोललं जात आहे. जिल्ह्यात कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी प्रशासनाला कडक पावलं उचलण्याची गरज आहे अशी चर्चा सध्या रंगती आहे.
सर्वाधिक डान्स बार हे रायगड जिल्ह्यामध्ये बंद झाले होते ना हो. मग अनधिकृतरित्या एवढे डान्स बार हे सगळे रायगड जिल्ह्यामध्ये, तेही कोणाचे? तेही मराठी लोकांचे. म्हणजे इथून पिळला गेलात की डान्स बारच्या नादी लावून तिकडून पिळून घ्यायचं. अहो, हा रायगड जिल्हा आहे ना हो. हा, आमच्या शिवछत्रपतींची राजधानी आहे ना इथे. म्हणजे कल्याणच्या सुभेदाराची खडा नारळाने ओटी भरून परत पाठवणी करणारा आमचा राजा, त्याची राजधानी इथे असताना त्या रायगडमध्ये डान्स बार सुरू आहेत.